शेतकऱ्याच्या कांद्याला भाव. अरे या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय?
हा आवाज झोपलेल्या राज्य शासनापर्यंत गेला पाहिजे, दुग्ध विकास मंत्र्यांपर्यंत गेला पाहिजे. कांद्याला योग्य तो भाव भेटला पाहिजे. गरज नसताना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही कांद्याची आवाज उठवण्यासाठी आपण सगळ्यांनी एवढ्या मोठ्या संख्येने इथे
सगळ्यांनी खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, सगळ्यांनी, सगळ्यांनी शांततेत खाली बसून घ्या. बाजाराच्या संदर्भात आपले नवनिर्वाचित खासदार, कम्युनिस्ट आणि सर्व दलित संघटना की ज्या प्रचंड रोष असताना स्वतःला भारतीय जनता पार्टीला बहुमत मिळालेलं नसताना काही राज्यातल्या सरकार शेतकऱ्याच्या कांद्याला भाव. अरे या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? खासदार साहेब खाली या.
पालकमंत्र्यांकडे दुग्ध विकास खातं आहे, त्यांच्याच हातात.
त्यांना जर शेतकऱ्याची जाणीव असेल तर त्यांनी आज शेती आपल्या दुधाला हमी भाव देणं गरजेचं आहे. हा,
दूध दराबाबत त्यांनी गृहमंत्र्यांची
अरे गृहमंत्र्याचा आणि दुधाचा काय संबंध आहे? हा, मी संबंधित मंत्र्यांना भेटलो, पियुष गोयलांना भेटलो मी आणि सुप्रियाताई होते, आपल्या राज्यातले काही खासदार होते, भगरे होते, बजरंग बाप्पा होते, आम्ही कल्याण काळे होते, आम्ही 4-5 जण भेटलो. त्यांनी सांगितलं दुधाचा प्रश्न हा राज्याच्या पातळीवरला आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि गृहमंत्र्याचा आणि दुधाचा काय संबंध आहे? उगा लोकांची दिशाभूल करायचं, काहीतरी लोकांना पेपर चुकीच्या बातम्या छापून आणायचे, हे आता चालणार नाही. माझ्या शेतकऱ्यांच्या दुधाला बाजारभाव मिळाला पाहिजे. आज जर या ठिकाणी थांबून या ठिकाणी थांबणार नाही आम्ही. मुंबईच्या राजधानीत सुद्धा मोठं आंदोलन उभं करू, लाखो लोकांच्या, लाखो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये.